तुम्ही काय करत्या, दुसऱ्यांना जसं जमलं तसं बोलत्या, है की नाही? जसं की तुम्ही दुसऱ्यांना, जसं ऋत्वाला असो किंवा कोणती संस्कृती असो किंवा दुसरी कोणी असो किंवा अरवी असो, तुम्ही काय करता, खूप जसं जमलं तुम्ही तसं बोलण्याचा प्रयत्न करत्या. कधी शिव्या असू शकते, कधी तिचे चुगल्या असू शकते, कधी उलटे शब्द, आहे की नाही? तिला दुःख लागेल, आपल्याला माहीत आहे की ह्या शब्दाने तिला दुःख लागेल, तरी आपण ते शब्द बोलतोच, है की नाही? तुम्हाला माहीत आहे की मी जर आता हे शब्द वापरलं तर तिला दुःख लागेल, मग ती ह्या शब्दामुळे तिला दुःख वाटेल आणि ती बोलणार पण नाही. तुम्हाला वाटते का असं कधी? वाटते, है ना? तरी पण तुम्ही बोलत्या, ते ठीक आहे. पण जर त्याच ऋत्वानं किंवा त्याच अरवीने किंवा त्याच भाविकाने तुम्हाला जर उलटून शब्द दिला तर तुम्हाला किती दुःख होते मग, है की नाही? म्हणून त्याच्यामुळे जसं तुम्ही बोलता, दुसऱ्यांना बोलण्याची शक्ती राहते, तुमच्यात हिंमत राहते की मी बोलते, तर तसंच ऐकण्याची हिंमत ठेवायची की तेही आपण जे बोलतो ना ते शब्द आपल्या कानावर आपल्या जवळ उलट उलटून येऊ शकतात. नाही तर कधी काय होते की आपण जसं बोलतो ना ते शब्द बोलून तर टाकतो, आपल्याला फक्त ते बोलण्याची हिंमत राहते पण ऐकण्याची कधीच हिंमत राहत नाही. समजलं? कधीच बोल ऐकण्याची हिंमत नाही राहत. जसं तुम्ही दुसऱ्यांच्या चुगल्या करत्या, है की नाही? तुम्ही दुसऱ्यांना वाकडं टेकडं बोलता, हां, पण जर त्याच लोकांनी जर तुमच्या चुगल्या केलं, तुमच्याच वाकडं टेकडं केलं ना, त्याच शब्द ते शब्द तुमच्या जवळ आले तर तुम्हाला पटकन राग येतो, राग येते, असं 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 वाटतं की असं का बरं म्हटलं, हिने का म्हटलं, आहे की नाही? हां, म्हणून जसं तुम्ही बोलता तसंच तेच शब्द तुमच्यावर येतील. जर तुम्ही प्रेमाने राहाल दुसऱ्यांसोबत तर तुमच्याजवळ प्रेमाने येतील, हे समजलं? म्हणून असं एकामेकाकडे बोट नाही दाखवायचे की मी बोलते ती नाही बोलत, मग ती बोलते मी नाही बोलत. एकामेकांकडे बोट नाही दाखवायचे. तू जशी बोलते तशीच तेही बोलते, तू जशी बोलते तशीच तेही बोलते, समजला? म्हणून हे शक्ती ठेवायची, हिंमत ठेवायची की माझ्याही काही चुगल्या होऊ शकते, माझेही काही शब्द होऊ शकते, जसं मी दुसऱ्यांविषयी बोलते तसंच तेही लोक माझ्याविषयी बोलू शकतात, समजला? म्हणून हे असं एकामेकांकडे बोलतो नाही दाखवायचे, हां ही बोलते ती बोलते, नाही ही बोलते ही बोलते, नाही. तुम्ही जे पेरान तेच तुमच्या जवळ येईल, समजला? तू जर प्रत्येकाशी प्रेमानं राहशील तर तुझ्यासोबत प्रत्येकजण प्रेमानेच राहील. पण जर तूच दुसऱ्यांसोबत रागीट वातावरण करशील, दुसऱ्यांसोबत हेकड बोलशील, तर सगळ्याच मुली तुझ्यासोबत हेकड बोलतील, हे लक्षात ठेव, समजलं?